लग्नानंतरचे प्रेम भाग पंधरावा. बऱ्याच वेळाने उशिरा कधीतरी तिची झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित लवकर उठला आणि पाहतो तर दोघांच्या मधल्या उशीवरून धनश्रीचा हात त्याच्या अंगावर आला होता. आता या मॅडमांनी कसंही झोपलं तरी चालतंय. काल माझा हात अंगावर पडला तर मांजरीने सकाळी सकाळी गोंधळ घातला. आता हिला कोण बोलणार? आणि मी जरी नंतर सांगितलं तरी मॅडम मान्य करतील तेव्हा खरं. तो मान डोलवत उठून वर्कआउट करायला गेला. ती मात्र मस्त झोपली होती. थोड्या वेळाने तो जिमवरून परत आला. ती अजून पण झोपलीच होती. जागेपणी मांजरीसारखी गुरगुरत असते, पण ही गुरगुरणारी मांजर झोपेत किती क्यूट दिसते. तो तसाच क्षणभर तिच्याकडे पाहत होता. त्यानंतर त्याने आपली आंघोळ वगैरे आवरून घेतली. तोवर धनश्री मॅडम उठलेल्या होत्या. तोवर वेटर पण चहा नाश्ता घेऊन आला. दोघे पण चहा घेतात. बरं मग आज कुठे जायचं फिरायला? सुमित जसं काय मला गोव्यातले सर्व माहीत असल्यासारखे का विचारतोय? ती मनातूनच म्हणाली. अगं बोल ना, सुमित पुन्हा विचारत म्हणाला. मला काय इथलं सर्व माहीत आहे का ते मला विचारतोयस? धनश्री दुसरीकडे पाहत म्हणाली. हो अरे मी विसरलोच, तू पहिल्यांदाच गोव्याला आली आहेस ते. मला वाटलं तू या आधी आली असशील. तो डोळे बारीक करून पाहत तिची मस्करी करत म्हणाला. हे बघ सुमित, जास्त नौटंकी करून बोलू नकोस. मी तुझ्या या खोट्या नाटकांना बोलणार नाही, कळलं ना? धनश्री नाक मुरडत बोलते. काय ग, सकाळी सकाळी तुला वेड येतं का ग? आज तरी दिवसाची सुरुवात चांगली व्हावी म्हणून बोलायला आलो तर तू आपली मांजरीसारखी सारखं गुरगुरतच असतेस. तो थोडा रागात बोलतो. सुमित नीट बोल हं, हे काय सारखं मला मांजर बोलत असतोस? धनश्री त्याच्या डोळे मोठे करत म्हणाली. उठली नाहीस तोपर्यंत मांजरीसारखी गुरगुरायला चालू करतेस, तर मग तुला मांजर नाही म्हणायचं तर मग आणखी काय म्हणणार? तो तोंड वाकडं करत म्हणाला. आणि तू बोका ना, सकाळी सकाळी मांजरीच्या नादाला लागतोस ते. ती पटकन बोलून गेली. हो ना, बोका तर मांजरीनीच्याच नादाला लागणार ना.
तो असं बोलला आणि उठून हसायला लागला. ती तोंड फुगवून बसली. एवढ्या तेवढ्या कारणावरून दोघांची सारखीच भांडणं होत असतात. हे चार दिवस तर त्यांचे भांडणातच जातात आणि अजून किती दिवस हे दोघे भांडत राहणार आहेत ते त्या देवालाच माहिती. भांडत का होईना पण संपूर्ण गोवा मात्र त्यांनी फिरून पाहिला. Anjuna beach, Vagator beach, Colomb beach, Dudhsagar धबधबा असे आणखीही बरेच ठिकाणी त्यांनी फिरून पाहिली. सुमित तर बऱ्याचदा मित्रांसोबत गोवा फिरला होता, पण या वेळेला तो धनश्रीसोबत फिरत होता. भांडत का होईना पण धनश्रीसोबतची गोव्याची ट्रिप तो छान एन्जॉय करत होता. आज तर खूप फिरून फिरून थकून ते दोघे रूमवर आले होते. येतानाच बाहेरून जेवण करून आले होते, त्यामुळे ती आल्याबरोबरच चेंज करून बेडवर पडली. उद्या सकाळी सहा वाजताची फ्लाईट होती, त्यामुळे तो धनश्रीकडे पाहत तिला म्हणाला, मॅडम उद्या सकाळी तरी लवकर उठा, नाहीतर तुमच्या नादाने फ्लाईट मिस व्हायची. तिने त्याच्याकडे पाहून तोंड वाकडं केलं आणि झोपून गेली. तो पण विरुद्ध दिशेला तोंड करून झोपला. इकडे वैशाली हे दोघे परत येणार म्हणून पहाटेच उठल्या होत्या. चार दिवस एकत्र राहून आता हे दोघे नक्कीच एकमेकांशी बोलत असतील अशी त्यांना आशा होती. कोणत्याही आईवडिलांना मुलांच्या सुखापेक्षा काही मोठं नसतं. आईवडिलांना सतत आपल्या मुलांचीच काळजी लागलेली असते. मग वैशाली तरी कशा त्याला अपवाद असतील. इकडे हे दोघे पण पहाटे पाचला उठून निघायच्या तयारीत होते. त्यांनी कॅब बुक केली होती. रिसेप्शनवर रूमच्या चाव्या जमा केल्या. पुढच्या वेळी पण इकडेच या, मॅनेजर त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहून हसून म्हणाला. त्याने पण त्यांच्याकडे पाहून स्माईल दिली. तोवर कॅब आली होती. दोघे पण जाऊन गाडीत बसले. ती तर खूप खुश होती. ती दोघांच बीचवर काढलेले फोटो पाहत होती. बऱ्याच फोटोत तिचा रागीट चेहरा आला होता, कारण तो पण तिला काहीतरी बोलून सारखाच चिडवत असायचा आणि ती पण फुगून बसायची आणि नेमकं तेव्हाच हा तिचा फोटो घ्यायचा. पण ते फोटो पाहताना तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येत होती. तो पण बराच वेळ तिच्या बाजूला बसून एकटक तिच्याकडे पाहत होता. हे तिच्या लक्षात आल्याबरोबर तिने पटकन फोन बाजूला ठेवला. थोड्याच वेळात ते एअरपोर्टवर पोहोचले. धनश्री आत्ता पण प्लेनमध्ये बसायला एक्सायटेड होती. तितक्यात फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली. बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून दोघे पण फ्लाईटमध्ये जाऊन बसले. थोड्या वेळातच सीट बेल्ट लावण्याची अनाऊन्समेंट झाली.
धनश्रीला आता पण सीट बेल्ट लावता येत नव्हता. त्याने थोडं पुढं होऊन तिला सीट बेल्ट लावून दिला. थोड्याच वेळात प्लेन टेक ऑफ केलं. तिने आता पण सुमितचा हात घट्ट पकडून ठेवला होता. थोड्या वेळाने ती रिलॅक्स झाली. तिनं पटकन त्याचा हात सोडला. एक दीड तासाने प्लेन लँड झालं. त्यांना घ्यायला ड्रायव्हर गाडी घेऊन आला होता. अर्ध्या तासात ते घरी पोहोचले. सकाळी लवकर उठल्यामुळे धनश्री खूप थकली होती. ती आल्याबरोबर प्रियाच्या रूममध्ये गेली. प्रिया तिचा आवरून मोबाईलवर टाइमपास करत होती. प्रिया, प्रिया, धनश्री प्रियाला आवाज देत रूममध्ये आली. धनश्री, आलात तुम्ही दोघे, म्हणत तिने खुश होत उठून तिला मिठी मारली. दोघींनी एकमेकींची गळा भेट घेतली. कसा झाला प्रवास? प्रिया धनश्रीला विचारत होती. पण धनश्री मात्र कपाटात आपले कपडे शोधत होती. अगं काय शोधतेस? प्रिया धनश्रीची शोधाशोध पाहून म्हणाली. प्रिया पुन्हा तिची मस्करी करत बोलली. प्रिया, आता जरा शांत राहा. कपडे कुठे आहेत माझे? विचारत आहे तर सांगे सांगेनास पण. अगं तुला तुझे कपडे इथे नाही सापडणार. मग कुठे आहे माझी बॅग? ती प्रश्नार्थक नजरेने प्रियाकडे पाहून तिला विचारते. अगं तुझी बॅग आता दादाच्या रूममध्ये शिफ्ट झाली आहे. प्रिया डोळे मिचकावत बोलली. काय? कोणी केलं हे? ती थोड्या मोठ्या आवाजातच बोलली. अगं हळू हळू, असं का ओरडतेस? आता बास झालं ना? आता तरी मला एकटीला सोड ना. आणि तो तुझा बिचारा नवरा, जरा त्याच्याकडे पण लक्ष दे ना. प्रिया पुन्हा तिची मस्करत मस्करी करत म्हणत. सीट यार, आता त्या बोक्यासोबतच मला राहावं लागणार. मी तर विसरूनच गेले होते. ती मनातच विचार करत असते. अगं धनश्री, काय झालं? कसला एवढा विचार करतेस? काही नाही, जाते मी, फ्रेश होते जरा. धनश्री तोंड वाकडं करत सुमितच्या रूमच्या दिशेने निघाली. सुमितच्या रूमचा दरवाजा पुढे लोटला होता. तिने तो हळूच पुढे ढकलला. तो नुकताच अंघोळ करून टॉवेलवर आरशासमोर उभा होता. त्याला असं पाहून ती लगेच पाठमोरी वळली. शिट यार, हा असा काय आहे? याला दरवाजा पण बंद करायचा समजत नाही का? तोवर त्याचं लक्ष दरवाजात पाठमोरी उभे असलेल्या धनश्रीवर पडली. तसं तो पटकन आपले कपडे शोधू लागला. हाताला लागतील ते कपडे घेऊन तो बाथरूमच्या दिशेने पळाला. तितक्यात वैशाली तिथे येतात.
धनश्री, अशी का बाहेर उभी आहेस? अगं तुझी बॅग कालच इकडे आणून ठेवली आहे. ये तुला मी दाखवते तुझे कपडे कुठे ठेवले आहेत ते, म्हणत दोघी पण आत आल्या. हे बघ धनश्री, तुझे कपडे या साईडला ठेवले आहेत आणि हे उजव्या बाजूला सुमितचे. तेवढ्यात हे बाथरूममध्ये कोणाचे कपडे आहेत? सुमित बाथरूममधून ओरडला. सुमित, काय झालं रे, असं का ओरडलास का? वैशाली बाहेरून म्हणाल्या. अगं आई, माझ्या कपाटात कोणाचे कपडे ठेवले ते? माझे कपडे दे. तो आतून वैतागून म्हणाला. हो हो देते, तू आधी शांत हो, त्या हसत म्हणाल्या. धनश्रीला पण आता त्याचा हसू आलं होतं. त्यानंतर वैशालीने त्याचे कपडे कपाटात शोधून त्याला नेऊन दिले. बरं तू चेंज कर, मी जाते. आणि तुझा चेहरा का गं एवढा उतरला आहे? त्याला धनश्रीकडे पाहत प्रश्नार्थक नजरेने म्हणाल्या. अहो आई, सकाळी लवकर उठल्यामुळे पूर्ण झाली नाही कदाचित, त्यामुळे असेल. बरं ठीक आहे, तू फ्रेश हो आणि आराम कर, मी जाते, काय लागलं तर आवाज दे, वैशाली म्हणाल्या. तेवढ्यात तो चेंज करून बाहेर येत म्हणाला, आई माझ्या कपाटात हे कोणाचे कपडे ठेवले आहेत? तो हातातले धनश्रीचे कपडे दाखवत म्हणाला. अजून कोणाचे असणार, तुझ्याच बायकोचे आहेत. धनश्री सांग आता त्याला, मी जाते, म्हणत त्या बाहेर गेल्या. धनश्री त्याच्या हातात तिचे कपडे पाहून तोंडावर हात ठेवून गालातच हसत बाथरूममध्ये निघून गेली. थोड्या वेळाने सुमित खाली येऊन सोफ्यावर बसलेला प्रियाला दिसतो. काय मग दादा, आमच्या वहिनी साहेबांना चार दिवस झोपू दिलेलं दिसत नाही, प्रिया त्याच्या शेजारी बसत म्हणाली. प्रिया, जास्त आगाऊपणा नको बरं का, तिच्या पाठीत धपाटा देत म्हणाला. काय रे सुमित, काय झाले, असं का रे माझ्या पोरीला मारतोयस? वैशाली म्हणाल्या. आई बघ ना ग काकू कसा मारतोय मला तो, ओरड तू. त्याला प्रिया आपली पाठ चोळत नाटक करत म्हणाली. सुमित, तू नाश्ता करून घे, वैशाली त्याला नाश्ता वाढत म्हणाल्या. वैशाली, मला पण नाश्ता वाढ ग. संजयराव ऑफिसला जायला तयार होऊन जिन्यावरून खाली येत म्हणाले. त्यांनी दोघांना पण नाश्ता वाढला. सुमित नाश्ता करून आजीच्या रूमच्या दिशेने गेला.
बरेच दिवस या लग्नाच्या धावपळीत त्याला आजीशी निवांतपणे गप्पाच मारता आल्या नव्हत्या. आज पूर्ण दिवस आजीसोबत घालवायचा असा विचार करत तो आजीच्या खोलीत आला. आजी, काय करतेस? तो आजीला आवाज देत आत आला. आजीच्या रूमला पाठीमागच्या बाजूला एक दरवाजा होता. आजी बाहेर जाऊन खुर्चीवर बसली होती. अगं माझी आज्जू, तू इकडे बसलीस? मी किती शोधलं तुला. तो लाडीकपणे आजीला बिलगत तिथेच आजीच्या पायाशी बसला. आलास होय बाळा? आजी त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाल्या. आज्जू, तू बरी आहेस ना? तो लाडात आला की आजीला आज्जू म्हणायचा आणि आजीला ही ती खूप आवडायचं. मी एकदम ठणठणीत आहे. तू बोल मग, काय म्हणतोस? अगं काही नाही, असंच तुझ्यासोबत वेळ घालवावा म्हणून आलोय. बरं चल मग, आत जाऊन बसूया. आजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. दोघे पण उठून बेडवर येऊन बसले. मग गोव्याला फिरायला मजा आली ना? काय म्हणते माझी नातसून? आजी सुमितकडे पाहून विचारत होती. सुमित जरा गप्पच होता. काय झालं रे, असा गप्प का? आजी म्हणतात, काही नाही ग आज्जू. मग असा गप्प का रे? फार गुणी मुलगी आहे रे माझी नातसून. हो ग, गुणी तर आहे, पण सुमित बोलता बोलता थांबला. पण आणि काय? आजी म्हणतात, काही नाही ग आजी. अगं आजी, तू तिथे बाहेर बसून काय करत होतीस? तो विषय बदलत म्हणाला. अरे थोडं बरं वाटत तिथे बसल्यावर. आपल्या परसातल्या आंब्याच्या झाडावर रोज किती निरनिराळे पक्षी येतात, त्यांनाच निहाळत बसते बघ. थोड्या वेळापूर्वी वैशू आली होती, ती पण अशीच मला विचारत होती. परसातलं ते तुझ्या आजोबांनी लावलेलं सोनचाफ्याचं झाड बघ, फुलांनी फुलवून आलंय. ते झाड पाहिलं की यांची खूप आठवण येते बघ. सुमित कौतुकाने आजीचं बोलणं ऐकत होता. आजी थोडी हळवी पण होऊन गप्प झाली. आज्जू, काय झालं ग? अजून सांग ना आजोबांविषयी. आज्जू, मला तुझ्या तोंडून आजोबांचं कौतुक ऐकायला खूप आवडतं. तो पण हळवा होत आजीकडे पाहत म्हणाला. आज्जू, आजोबा तुला रोज त्या झाडाची फुलं आणून देत असतील ना?
आजीच्या चेहऱ्यावर गोड हसू उमललं. अरे बाळा, तेव्हा कुठे त्याला फुलं येत होती. पण तुला माहीत आहे का, मला सोनचाफ्याचं फूल आवडायचं, म्हणून ते माझ्यासाठी बाजारातून रोज येताना सोनचाफ्याचं एक फूल आणायचे. तेव्हा आपली परिस्थिती एवढी चांगली नव्हती. तीन मुलांचं शिक्षण आणि त्यांची एक मोठी बहीण होती, ती पण इकडेच असायची. पण तुझ्या आजोबांनी खूप कष्ट घेऊन मुलांना शिकवलं आणि ही जागा घेऊन ठेवली. पोरांचं शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर मी आणि तुझे आजोबा गावी गेलो. आपली गावची जमीन त्यांचे भाऊबंद बळकावायला बघत होते. माझा दादा पण तेव्हा शिकून सवरून मोठा झाला होता. त्यामुळे तुझे आजोबा आणि दादा दोघांनी मिळून त्यांचे मनसुबे हाणून पाडले. बघ, तेव्हा पण खूप त्रास झाला. पण मग दादा गावीच राहिला. आजी बोलत होत्या आणि तो कान देऊन आजीचं बोलणं ऐकत होता. त्यानंतर आजी सुमितला म्हणाली, सोमू, माझ्या जुन्याच गप्पा ऐकत बसणार आहेस का? तू आणि तुझी बायको गोव्याला जाऊन आलात ना? मला तिकडच्या गमती जमती सांगायच्या सोडून माझंच ऐकत बसलायस. आजी सुमितची मस्करी करत म्हणाल्या. आजी, काय सांगू तुला, तो शून्यात पाहत म्हणाला. का रे, काय झालं? आजी काळजीच्या स्वरात म्हणते. खरं तर आजी सुमितच्या आवाजावरून ओळखायची तो खुश आहे की नाही. तितक्यात आजीला दरवाजात धनश्री दिसली. ये ग ये पोरी, बरं झालं तू पण आलीस, आजी म्हणाल्या. तो आजीकडे तोंड करून बसला होता, त्यामुळे त्याला धनश्री आलेली दिसली नव्हती. धनश्री खरं तर आजीशी बोलायला म्हणून आजीच्या खोलीत आली होती, पण तिथे सुमितला पाहून ती जरा दबकतच आजीजवळ येऊन बसली. तिला आलेलं पाहिलं आणि आजीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. बरं आजी, तुम्ही दोघी गप्पा मारत बसा, मी जातो, सुमित उठत म्हणाला. अरे बस ना, आता ती पण आली आहे तर दोघे मिळून माझ्याशी गप्पा मारा, आजी त्याला थांबवत म्हणाल्या. त्यानंतर दोघे पण आजीसोबत गप्पा मारत बसले. ती पण आजीसमोर सुमितबरोबर नॉर्मल बोलत होती आणि त्याच्यासोबत खुश असल्याचं नाटक करत होती. आणि सुमित पण आजीसमोर मुद्दाम धनश्रीची मस्करी करत तिच्याशी बोलत होता. त्या दोघांना एकमेकांसोबत खुश पाहून आजीला पण बरं वाटलं.